नमस्कार मित्रांनो, तुम्ही मला इंस्टाग्राम आणि टेलिग्रामच्या माध्यमातून ओळखत असाल, ज्यामध्ये stock market education related video असतात. हे जे आपण चॅनल ओपन केलं आहे, यात share market, investment, chart analysis, trading याच्याबद्दल व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे चॅनल ओपन करण्यामागचं नेमकं कारण काय? तर या ठिकाणी आपण मराठी भाषेत मराठी बंधू भगिनींसाठी व्हिडिओच्या मार्फत आर्थिक साक्षरतेबाबत व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. जसं की फॅमिलीमध्ये, स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये आपल्याला एक गोष्टीची कमतरता नेहमी जाणवते. जी एक गोष्ट आपल्याला शिकवली जात नाही ती म्हणजे आर्थिक साक्षरता. जे काही आर्थिक साक्षरतेचे गणित आहे ते आपल्याला शिकवलं जात नाही. त्याच्या रिलेटेड, त्याच्या निगडीत आपण व्हिडिओ बनवणार आहोत. उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं की investment बद्दल आपण जास्तीत जास्त चर्चा करणार आहोत. त्याच्यानंतर स्टॉक मार्केट आहे. बरेच जण म्हणतात स्टॉक मार्केट रिस्की आहे, स्टॉक मार्केट गॅम्बलर आहे. तर असं काही नाही. आपल्याला त्याच्याबद्दल हंड्रेड पर्सेंट माहिती नसते किंवा आपल्याला स्टॉक मार्केटबद्दल एक नेगेटिव्ह माहिती असते. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर mutual fund आहे. तुम्ही कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करता, कोणाकडून mutual fund घेता, किती कालावधीसाठी investment करता याची माहिती असणे गरजेचं आहे. मग येतं फायनान्शियल फ्रीडम. याच्याबद्दल कोणीही चर्चा करत नसतं. आपण फक्त रॅट रेसच्या मागे पळत असतो, कोणी आपल्याला हे शिकवत नाही. म्हणून आपण एकदम बेसिकपासून या चॅनलवर सुरू करणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.